नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
भारतीय जनता पार्टी जुईनगर प्रभाग क्रमांक त्र्याऐंशीच्या वतीनं सन्मान स्त्री नेतृत्वाचा व भाजप माजी पदाधिकारी कार्यकर्त्यांचा सन्मान, त्याचबरोबर संदीप नाईक प्रतिष्ठानच्या वतीनं मोफत छत्री वाटप कार्यक्रमाचे आयोजन भाजपाचे नवी मुंबई जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील आणि माजी नगरसेवक काशीनाथ दादा पाटील यांच्या वतीनं करण्यात आले होते. जुईनगर सेक्टर तेवीस येथील माजी नगरसेवक काशीनाथ दादा पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयात पार पडलेल्या या कार्यक्रमास भाजपाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष संदीप नाईक, उपाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील, माजी नगरसेवक काशीनाथ दादा पाटील यांच्यासह भाजपाचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आणि हजारोंच्या संख्येनं महिला वर्ग उपस्थित होता. यावेळी जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांच्या हस्ते सामाजिक क्षेत्रात तसेच पक्षाकरिता उल्लेखनीय काम करणाऱ्या स्त्री नेतृत्वाचा तसेच भाजपाच्या माजी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा सन्मान करण्यात आला.
जुईनगर प्रभाग क्रमांक त्र्याऐंशी, डॉक्टर राजेश पाटील साहेब, काशीनाथ पाटील साहेब आणि ह्या परिसरामध्ये भारतीय जनता पार्टीचे आजी माजी कार्यकर्ते आणि प्रामुख्यानं सन्मान स्त्री शक्तीचा, ज्या महिला पदाधिकारी अनेक वर्षापासून डॉक्टर राजेश पाटील साहेबांसोबत, काशीनाथ पाटील साहेबांसोबत संघटनेचं काम, सामाजिक काम करतायत, अशा महिलांचा सन्मान झाला पाहिजे आणि अशा वेगळ्या अशा कार्यक्रमाचं आयोजन आजच्या दिवशी करण्यात आलेलं आहे. अत्यंत कमी कालावधीमध्ये खूप मोठ्या संख्येनं आज महिलांची या कार्यक्रमानिमित्त उपस्थिती आहे आणि जे संघटनेचं, पक्षाचं सामाजिक कार्य हे स्वतःहून करत असताना अशा कार्यकर्त्यांचा झालेला सन्मान हा त्यांना अजून काम करण्याकरता प्रेरणादायी ठरत असतो आणि ह्यामुळे अनेक वेगळी लोकं अजून समाजासाठी आपण आपलं जीवन जगत असताना आपलं देखील कर्तव्य समाजाप्रती आपण व्यक्त केलं पाहिजे, आपण सामाजिक कार्य केलं पाहिजे, अशा प्रकारचं काम करण्याची इच्छा ही इतर देखील कार्यकर्त्यांना होत असते. डॉक्टर राजेशजी पाटील साहेब आणि काशीनाथ पाटील साहेब म्हणजे हा एक राजकीय पक्षामध्ये काम करत असताना संपूर्ण एक सामाजिक दृष्टीनं काम करणारे व्यक्ती आहेत. म्हणजे आज निवडणुका समोर आहेत किंवा ना आपल्याला कोणतं पद मिळायचं आहे अशा प्रकारची भावना कधीही मनामध्ये न असता या परिसरामधील किंवा ना परिसराच्या बाहेरचे देखील ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी, खेळाडू, आध्यात्मिक विचारांची मंडळी यांच्याकरता विविध कार्यक्रमांचं आयोजन आणि त्या कार्यक्रमामध्ये स्वतःचा सक्रिय सहभाग, आपल्याकडे आलेल्या प्रत्येक व्यक्तीला आपण ह्या विकासाच्या कार्यामध्ये आणि सामाजिक कार्यामध्ये जोडलं पाहिजे आणि आपल्याकडे असलेली क्षमता, आपल्याकडे असलेला अनुभव हा समाजाच्या कामाकरता आपण घालवला पाहिजे, अशा प्रकारची इच्छा मनामध्ये असणारे घटक हे फार दुर्मिळ असतात आणि असे दुर्मिळ व्यक्तिमत्व आपल्याला लाभलेले आहेत. आणि हे एक व्यक्तीचं कार्य न ठेवता एक एन जी ओ म्हणजे सामाजिक संस्थेचं देखील स्वरूप त्यांच्या प्रत्येक कार्याला आलेलं आहे. त्यांच्या माध्यमातून सुरू असलेली शाळा असेल, त्यांच्या माध्यमातून सुरू असलेलं स्नेहालय महिला बचत गट मंडळ असेल, त्याच्यामधून कार्य हे प्रत्येकानं त्या कार्याचं अनुकरण करावं अशा प्रकारचं कार्य हे त्यांच्या माध्यमातून नेहमी केलं जातं. आणि एखाद्या गोष्टीमध्ये फक्त एक इव्हेंट म्हणून कार्यक्रम नाही, त्या कार्यक्रमामध्ये एक सामाजिक चळवळ निर्माण करणं, त्यामधून सर्वसामान्यांना आनंद देणं, त्यांना पाठबळ देणं हे त्याच्या मागचं उद्दिष्ट नेहमी त्यांच्या डोळ्यासमोर असतं. त्यामुळे वर्ष कुठलं असून दे, परंतु डॉक्टर साहेबांचे, काशीनाथ पाटील साहेबांचे कार्यक्रम हे कधी बदलत नसतात. मग तो ज्येष्ठांचा सन्मान, महिलांचा सन्मान, उत्सवांचा कार्यक्रम यामध्ये एक सातत्य ठेवून या बदलत्या परिस्थितीमध्ये समाजाला काय हवंय हे एक संवाद साधून समजून त्या गोष्टी देण्याचा प्रयत्न हा असतो. मग त्यामध्ये विशिष्ट मार्गदर्शन करणारे व्यक्ती, म्हणजे एखादा विषय असेल तो आपल्या माध्यमातून आपण तो विषय मांडत असतो, परंतु तो विषय मांडताना तज्ज्ञ व्यक्ती म्हणजे मुलांकरता जर दहावी बारावी नंतर शिक्षणानंतर काय हे आपण सातत्यानं शिक्षक मंडळी मांडत असतो, त्यांची स्वतःची शिक्षण संस्था आहे, तरी पण आपण एक तज्ज्ञ मार्गदर्शक आपण आणला पाहिजे, त्याचं मार्गदर्शन ह्या विद्यार्थ्यांना पालकांना मिळालं पाहिजे. असं चतुरस्थ एक स्वतःचं बुद्धी कौशल्य दाखवून एक अत्यंत अभ्यासपूर्वक एखाद्या कार्यक्रमाचं नियोजन हे डॉक्टर साहेबांच्या आणि काशीनाथ पाटील साहेबांच्या माध्यमातून केलं जातं. त्यामुळे मी कितीही वेळा आलो तरी ह्यांच्या कार्यालयात आल्यानंतर किंवा कार्यक्रमामध्ये गेल्यानंतर मला मिळणारा आनंद हा वेगळा असतो आणि खूप समाधान देणारा असतो. त्यामुळे आपल्या मनातलं कार्य जेव्हा कोणी करत असतं आणि ते कोणताही स्वार्थ हेतू न मनामध्ये ठेवता, तर ह्याच्यापेक्षा वेगळी गोष्ट कुठली असू शकत नाही. आज खूप मोठ्या संख्येनं भर पावसामध्ये ज्या संख्येनं महिला भगिनी आज या कार्यक्रमांकरता आला, एका म्हणजे एका पूर्ण एका काम करणाऱ्या व्यक्तींवर एवढा विश्वास व्यक्त करणं ही काही साधी गोष्ट नाही आणि ते पण एक कौटुंबिक वातावरणामध्ये, म्हणजे आपण आल्यानंतर जर वातावरण बघितलं तर प्रचंड खेळीमेळीचं वातावरण असतं. म्हणजे आपण म्हणजे एक वन साईड एखादी गोष्ट मांडणं, परंतु त्यापेक्षा प्रत्येकाच्या भावना समजणं, प्रत्येकाशी हितगुज करणं, त्यांच्या अडचणीमध्ये त्यांच्यासोबत राहणं, अशा प्रकारचं खूप मोठं असं व्यापक व्यापक काम हे त्यांच्या स्वरूपामध्ये ते करत असतं. आणि मी जसा जसा त्यांना भेटतोय, त्यांच्याशी माझा संवाद घडतोय, तेव्हा त्यांच्या कार्यातले पैलू हे त्या ठिकाणी मला देखील माहिती पडतात आणि ते खूप महत्त्वाचे आहेत. आज जिल्हाध्यक्ष म्हणून कार्यकाळाचं माझं एक वर्ष पूर्ण झालं. महामंत्री म्हणून राजेशजी पाटील साहेबांनी म्हणजे माझ्या अगोदर कार्यकाळ सांभाळला आणि त्यांच्या म्हणजे कार्यामधलं नियोजन हे खरोखर वाखाणण्याजोगं आहे. म्हणजे आज राज्यस्तरावरून आलेले कार्यक्रम, प्रदेशमधून आलेले कार्यक्रम, ते चोखपणे त्या सर्व नियोजनासहित त्या बैठका पूर्ण करणं, त्यांचं रिपोर्टिंग करणं आणि त्याचं उद्दिष्ट पूर्ण करत असताना त्याचा आत्मा देखील त्या ठिकाणी, म्हणजे फक्त कार्यक्रम दाखवण्यापुरता नाही, त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजाला काय मिळालं, काय हेतू साध्य झाला, त्यामध्ये नागरिकांचं समाधान झालं काय, अशा प्रकारचं एक अष्टपैलू कार्य हे यांच्या माध्यमातून केलं जातं. आज मला या सर्वांना भेटण्याचं आणि संवाद साधण्याची संधी हे डॉक्टर साहेबांनी आणि काशीनाथ पाटील साहेबांनी दिली, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आज माझं स्वागत देखील आज सगळ्या त्यांच्या या महिला शक्तीने, नारी शक्तीने केलं, त्याबद्दल महिला शक्तीचं, महिला वर्गाचं देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. तरी हा फक्त निमित्त आहे, परंतु ह्या ज्येष्ठांना भेटणं, त्यांच्याशी संवाद साधणं, त्यांच्या पूर्ण विषयांची हितगुज करणं आणि त्या माध्यमातून आपलं कार्य पुढे नेणं हे त्याच्या मागचं उद्दिष्ट आहे. म्हणजे प्रत्येकजण सक्षम असतो आणि आपापला म्हणजे प्रत्येकजण जेव्हा म्हणजे पाऊस जोरात पडतो तेव्हा आपापले किनारे आणि ती सावली किंवा ते छत प्रत्येकजण शोधत असतो, परंतु एक सामूहिकरित्या प्रत्येक आलेल्या संकटाला सामोरं जात असताना, परिस्थितीला सामोरं जात असताना, चढ उतारांना सामोरं जात असताना आपण संघटित राहणं हे एकत्र आहे. आणि हे एक चांगल्या एक सात्विक विचारांच्या मार्गदर्शनाखाली सगळ्यांनी एकत्र येणं हे गरजेचं आहे आणि त्याचाच हा छोटासा प्रयत्न आहे. आणि त्याकरता मला मिळालेलं सहकार्य, मला मिळालेला आशीर्वाद हा अनमोल आहे. मी सर्व आजच्या कार्यक्रमानिमित्त ज्यांनी आयोजन केलं, ज्यांनी सहभाग घेतला, त्याचा पुनश्च एकदा आभार व्यक्त करतो.
भाजपाचे नवी मुंबई जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील आणि प्रभाग क्रमांक त्र्याऐंशीचे माजी नगरसेवक काशीनाथदादा पाटील यांच्या वतीनं जुईनगर येथे पार पडलेल्या या कार्यक्रमात संदीप नाईक प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आलेला मोफत छत्री वाटपाचा लाभ ज्येष्ठ नागरिकांनी आणि हजारो महिलांनी घेतला.
आज प्रभाग क्रमांक त्र्याऐंशी जुईनगर जुईगावच्या यांच्या माध्यमातून <clears throat> ह्या ठिकाणी सन्मान स्त्री नेतृत्वाचा भारतीय जनता पार्टीचे गेल्या अनेक वर्षांपासून काम करणारे माजी पदाधिकारी कार्यकर्ते यांचा सन्मान आणि त्यांच्याबरोबर संदीप नाईक प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी छत्री वाटपाचा असा कार्यक्रम ठेवलेला आहे. आपण पाहत असाल की कार्यक्रम खूप सुंदर कार्यक्रम झाला. इथे आपले काशीनाथदादा पाटील <clears throat> माजी नगरसेवक यांच्या मार्गदर्शनाखाली आपले सगळेच पदाधिकारी, मग इथे आपले आमचे आनंददादा पाटील असतील, आमचे सुरेशदादा पाटील असतील, बबनदादा पाटील, रामनाथ ठाकूरजी, सगळे पारे कार्यकर्त्यांचा आणि आपल्या महिला भगिनींचा महत्त्वाचा रोल की त्यांनी ही माहिती आपल्या लोकांपर्यंत पोहोचवली आणि मग त्याच्यामधून ज्या ज्या महिला आपल्या आपल्या प्रभागामध्ये आपल्या आपल्या परिसरात ज्या काम करतात त्यांचं ते नेतृत्व गुण दाखवतात, त्यांच्या नेतृत्वाला त्या ठिकाणी आपण सलाम करतोय, त्यांचा सन्मान करतोय. पण ह्या ठिकाणी जे आमची कामाची पद्धत आहे <clears throat> त्या कामाच्या पद्धतीमध्ये सगळ्यांना त्या ठिकाणी सामावून घेण्याचं काम ह्या महिला वर्गाने आमच्या इथले कार्यकर्ते करतात. ते त्यांच्या घरापर्यंत पोहोचण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होतं. जेव्हा आता म मतदार नोंदणी आली, घराघरामध्ये जाऊन कोणी मतदानापासून वंचित राहू नये म्हणून प्रामुख्यानं त्यांचे प्रयत्न असतात. मग कोण जर त्यांचं नाव कुठं कोणाचं डिलीट झालं असेल, कोणाचं अठरा वर्ष पूर्ण झाले असतील तर त्यांचं त्या ठिकाणी आपल्या ह्या मतदार यादीमध्ये नाव कसं येईल ह्यासाठी प्रयत्न केले जातात. त्यासाठी हा वर्ग आमचा कार्यकर्त्यांचा खूप महत्त्वाचा ठरतो. त्या ठिकाणी आमचे वेगवेगळे कार्यक्रम होतात, अनेक योजना केंद्र आणि राज्य सरकारच्या येतात. त्या योजना कागदोपत्री असून उपयोग नाही, तर त्या योजना सामान्य घटकांसाठी आहेत तर त्या घटकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. त्या घटकांना जर पोहोचल्या तर त्यांचा त्यांना फायदा मिळणार आहे. मग तो फायदा त्यांना मिळवण्याच्या दृष्टिकोनातून आमची हीच टीम त्यांच्या घराघरामध्ये जाते.
आणि मग महिलांसाठी ज्या योजना आहेत त्या महिलांना मिळण्यासाठी कसे प्रयत्न करतील, त्यांचं फॉर्म कसे भरायला पाहिजेत, त्यांना मिळण्यासाठी प्रयत्न कसे क करायचे, त्याच्याबरोबर ज्येष्ठ नागरिक असतील, तरुण वर्ग असेल, ह्या सगळ्या गोष्टी अतिशय चांगल्या प्रकारे काम ह्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न आहे. आताच सरकारनं माझी लाडकी बहीण ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आखली. आता ही योजना आहे सामान्य महिलांसाठी, ज्यांचं अडीच लाख उत्पन्न असेल त्यांच्या खाली त्यांना ती योजना मिळते. मग दीड हजार रुपये मिळणे ही साधी गोष्ट नाही. ज्यांची परिस्थिती बेताची असते, कठीण असते, त्यांनाच त्याची किंमत कळत असते की दीड हजार रुपये महिन्याला मला सरकारकडून आले, ते माझे हक्काचे आहेत, कोणाकडून पाचशे हजार रुपये उधार उसनवार घेण्याची गरज नाही. अशा वेळेला ही योजना त्यांना मिळण्यासाठी आमचा हा वर्ग त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. ह्या महिला वर्गांना, ह्या आमच्या पुरुष कार्यकर्त्यांना मी त्यांचं खास करून त्यांना धन्यवाद देईन. पण आपल्याकडे चारशेच्या वर फॉर्म आतापर्यंत भरलेत. आपण ह्या ठिकाणी खास एक महाई सेवा केंद्राची सिस्टम बसवली, त्यांच्याकडे सगळ्या गोष्टी करून आपण त्यांचे फॉर्म अपडेट कसे होतील ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न केले. सांगण्याचा तात्पर्य, एखादी योजना ही सामान्य घटकासाठी केली जाते, गरजवंत आणि वंचितांसाठी केली जाते, परंतु ती गरज त्यांची कशी त्या ठिकाणी पूर्ण होईल, ती योजना कशी त्यांना मिळेल याच्यासाठी आमचे प्रयत्न असतात. अशासाठी जेव्हा हे सगळे वर्ग तयार करतो, काम करतो, त्यांचा सन्मान केला पाहिजे की नको? त्यांचा सन्मान केला पाहिजे. त्यांनी काम केलेलं आहे. तिथं डॉक्टर राजेश पाटील घरोघरी गेला नाही, काशीनाथ दादा पाटील आमचे गेले नाहीत, अण्णादादा गेले नाहीत, गेले ती कोण, इथली सामान्य टीम गेली. मग त्यांचा सन्मान करणं हे काशीनाथ दादांनी ठरवलं की आपण आपले जिल्हाध्यक्ष संदीप नाईक साहेब येतातच, आपण ज्या महिला त्या ठिकाणी हिरिरीनं काम करतात, आपल्या आजूबाजूच्या महिला वर्गांसाठी त्या ठिकाणी काहीतरी करण्याची इच्छा बाळगतात, अशा वेळी त्या नेतृत्वाला आपण सलाम केला पाहिजे, त्यांचा सन्मान केला पाहिजे, अशी इच्छा व्यक्त केली आपल्या काशीनाथ दादा पाटीलांनी. आणि म्हणून आपण मग त्या ठिकाणी ह्या ठिकाणी सन्मान श्री नेतृत्वाचा हा कार्यक्रम घेतला. आता भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार म्हणजे काय, सन्मान म्हणजे काय, तर अनेक वर्ष काही चाळीस चाळीस वर्षाचे कार्यकर्ते, पूर्वीचे पदाधिकारी शिवळी किंवा इतर बोरिवली साईडला काम करणारे आमच्या जुईनगरमध्ये आहेत. ते जेव्हा भेटतात तेव्हा उत्सुकतेने विचारतात, कसं चाललं आहे भारतीय जनता पार्टीचं, आम्हाला कधीतरी बोला, ते कार्यक्रमाला येतात. वय वर्ष त्यांचं ऐंशी पंच्याऐंशी झाले, पण तरीही भारतीय जनता पार्टीविषयी अगदी त्या ठिकाणी आस्थेनं त्या विचारणा विचारपूस केली जाते. अशा पदाधिकाऱ्यांना आपण बाजूला ठेवणं गरजेचं नाही, उलट त्यांना त्या प्रवाहामध्ये आणलं पाहिजे, त्यांचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे आणि ते मार्गदर्शन मिळण्याचे घेण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना देखील आम्ही ह्या ठिकाणी आमंत्रित केलं. त्यांचा देखील आम्ही जिल्हाध्यक्ष संदीप नाईक साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा सत्कार केला. आपण त्या ठिकाणी छत्री वाटपाचा कार्यक्रम आहे. छत्री वाटप हा छत्री वाटणं हा उद्देश नाही, परंतु त्या ठिकाणी त्या कुटुंबाला एक छत्री मिळते तेव्हा त्याच्या डोक्यावर छत्री येते, छत मिळतो. तो छत फार महत्त्वाचा असतो. पावसामधून भिजत जाण्यापेक्षा एक छत्री त्यांना मिळते. छत्री त्यांना देऊन त्यांचा आम्ही सन्मान करत आहोत. छत्री देऊन त्यांना त्या ठिकाणी आम्ही असं सांगत नाही काय मग कशाही पद्धतीनं तुम्ही ते करा म्हणून, त्यांना मुद्दामून आम्ही देतो अशातला भाग नव्हता. तर एक त्यांच्यासाठी एक व्यवस्था ही लोकनेते गणेशजी नाईक साहेब आहेत, त्यांचा वारसा आता संदीप नाईक साहेब चालवतात. त्यांची इच्छा होती की प्रत्येक घराघरामध्ये एखादी छत्री त्या ठिकाणी जावी. आपल्या त्या ठिकाणी विद्यार्थी दशेमधले काही विद्यार्थी असतात, काही ज्येष्ठ नागरिक असतात, ते घरामध्ये एखादी छत्री असते, परंतु अनेक वेळा त्यांच्या काही गरजा असतात, काही कामं असतात, त्या त्यावेळेला त्यांच्याकडं छत्री अभावी ते घरीच बसतात. अशावेळी त्या विद्यार्थ्यांना, त्या ज्येष्ठांना, त्या महिला वर्गाला कुठेतरी एखादी छत्री घरात आणखी एक एक्स्ट्रा असावी म्हणून संदीप नाईक साहेबांनी त्या ठिकाणी हे त्यांच्या सौजन्यानं छत्रीचं वाटप या ठिकाणी केलेलं आहे. अशा पद्धतीनं बहुरंगी बहुढंगी असा हा कार्यक्रम नेहमीच आपल्या या प्रभागांमध्ये होतो. आजही अशा पद्धतीचा कार्यक्रम झाला. उलट हे शंभर टक्के श्रेय माझ्या कार्यकर्त्यांचं आहे, महिला भगिनींचं आहे. आम्ही निमित्त आहोत. महिला वर्गाने आणि इथल्या पुरुष कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली त्या मेहनतीवर आज इथली सगळी या ठिकाणची व्यवस्था आपण पाहतोय. म्हणून त्यांना पुन्हा एकदा मी त्यांना त्या ठिकाणी सगळ्यांच्या वतीनं, आमच्या वतीनं मी त्यांना धन्यवाद देतो.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.